नमस्कार. TRTI, BARTI, ARTI, Sarathi, Mahajyoti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण दिलं जातं. त्यासाठी होणारी CETची तारीख आलेली आहे. आत्ताच बार्टीच्या वेबसाईटवरती ऑफिशियल अपडेट आले. ते पाहण्याआधी तुम्हाला एक छोटीशी माहिती तुम्हाला देतो. या ज्या CETसाठी आपण प्रिव्हियस सिलेबसचे व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. प्रत्येकाने ते सिलेबसचे व्हिडिओ बघून घ्या, कारण 14 तारखेपासून तुमची एक्झाम सुरू होते. त्यासाठी तुमच्याकडे आधी सिलेबस असणं गरजेचं आहे. त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. आपले एक इंस्टाग्रामला पेज आहे, त्यावरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स टाकणं सुरू आहे, ते सगळ्यांनी बघून घ्या. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये Google Form आहे, तो सगळ्यांनी भरा. प्रत्येकाला आपण प्रिव्हियस इयर म्हणजे मागच्या वर्षी जी CET झाली त्याचे पेपर्स, त्याच्या आधीच्या CET झाल्या 22-23च्या, त्या सगळ्यांचे CETचे PDF आपण मुलांना व्हॉट्सअपवरती पाठवतो आहे. प्रत्येकानं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा आणि या माझ्या 7722039009 या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला automatically previous year paper PDF मिळून जातील. प्रत्येकानं Google Form डिस्क्रिप्शनला भरायचा आहे. चला आपण बघूया, बार्टीच्या वेबसाईटवर जाऊया. बार्टीच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तिथं त्यांनी दिलेलं आहे. आपण नोटीस बोर्डवर जर गेलो तर आत्ताच नोटिफिकेशन आलं आहे. ती PDF आपण ओपन करूया. हे बघा, महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन 2025करिता BARTI, TRTI, Sarathi, Mahajyoti व RT या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षापूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता BARTI पुणेमार्फत घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेचे म्हणजे CETचे वेळापत्रक व ॲडमिट कार्डबाबत हे नोटिफिकेशन आलं आहे. आत्ताच आलं. हे बघा, 10 तारखेला आज आलेलं आहे आता हे PDF. आता डेट बघा, 14 तारखेला आणि 15 तारखेला UPSCचं पेपर असणार आहे. म्हणजे BARTI, Sarathi, Mahajyoti, TRTI, RT या सगळ्यांचे UPSCचे पेपर 14 तारखेला आणि 15 तारखेला असणार आहेत. 16 तारखेला तुमचा IBPSचा पेपर असणार आहे. 17 तारखेला MPSC state service आणि तुमचं MES. तसंच 18 तारखेला पण सेम MPSC state service आणि MES. त्यासोबतच 19 तारखेला तुमचं स्टेट सर्व्हिस आणि MES, हे 3 दिवस तुमचं MPSC state service आणि MES असणार आहे. त्यासोबतच तुमचं 20 तारखेला MPSC state service, MPSC MES आणि तुमचं group B C, MPSC group B and C class 3चं. त्यानंतर 21 तारखेला तुमचं ग्रुप बी अँड सीचा पेपर असणार आहे. 2-2, 3-3 दिवस पेपर चालणार आहे ते, मुलं जास्त असल्यामुळं. नंतर 23 तारखेला तुमचं MPSC group B and सीचा पेपर असणार आहे. 24 तारखेला SSCचा आणि 25 तारखेला तुमचा SSCचा पण असणार आहे. आणि पोलीस भरती म्हणजे BARTI RTसाठीचं पोलीस भरती 25 तारखेला सुरू होणार आहे. त्यासोबतच 26 तारखेला पूर्ण दिवस पोलीस भरतीचे पेपर होणार आहेत. यात सगळ्यांचे सिलेबसचे व्हिडिओ, डिटेलमध्ये सिलेबसचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. नंतर 27 तारखेला तुमचा ज्युडिशियलचा पेपर असणार आहे, पोलीस भरती प्लस ज्युडिशियल. हे आत्ताच नोटिफिकेशन आलं. त्यासोबतच तुम्हाला त्यांनी सांगितलं की हॉल तिकीट कधी मिळेल, म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड कधी मिळेल, त्यासाठी त्यांनी सांगितलेलं ॲडमिट कार्ड प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी BARTI, Sarathi, Mahajyoti, TRTI आणि RT या संस्थांच्या ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला URL लिंकला लॉग इन करून आपला ईमेल ID व पासवर्ड टाकायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना जो तुम्ही वापरला युजर नेम पासवर्ड, तो तुम्ही टाकायचा आहे. आणि त्याबाबत त्यानंतर ते तुमचं ॲडमिट कार्डवर क्लिक करून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे 6 नंबरचा.
प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड 2 टप्प्यात तुम्हाला उपलब्ध होणार आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला फक्त शहरांचं वाटप होईल. पहिल्या परीक्षा होण्याच्या 6 दिवस आधी तुम्हाला फक्त जिल्हा कळेल, त्यासोबत किंवा शहर कळेल. त्यासोबतच तुम्हाला 3 दिवस पेपरच्या आधी तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. त्यावेळेस तुम्हाला डाउनलोड फक्त त्याच वेळेस करता येईल. 6 दिवस आधी जे तुम्हाला कळेल तुमचा तालुका म्हणजे ते शहर, ते तुम्हाला डाउनलोड करता येणार नाही. इथं लिहिलं आहे, टप्पा क्रमांक 1मधील प्रवेशपत्र शहराचे वाटप फक्त उमेदवारांना पाहण्यासाठी उपलब्ध होईल, प्रिंट काढता येणार नाही. तसेच टप्पा क्रमांक 2 म्हणजे अंतिम परीक्षा केंद्राची माहिती प्रिंट काढण्यासाठी उपलब्ध असेल. सदरचे प्रवेशपत्र अंतिम असून परीक्षा केंद्रावर सादर करणे अनिवार्य तुम्हाला राहील. रोल नंबर, पिन, परीक्षा केंद्राची माहिती असलेलं प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड परीक्षा सुरू होण्याच्या 3 दिवस आधी सकाळी 10 वाजल्यापासून पुन्हा डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध असेल. परीक्षा सुरू होण्याच्या 3 दिवस आधी उमेदवारांना मॉक टेस्ट, म्हणजे तुम्हाला जसा पेपर होणार आहे तशा मॉक टेस्ट मिळणार आहेत. त्यासोबत मी स्वतः पण माझा जो नंबर आहे आता मी दाखवला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे 7722039009, 7722039009 या नंबरला तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला प्रिव्हियस इयर सगळे PDF देतो. त्यासोबतच डेमो पेपरचे PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्या पण तुम्हाला मी शेअर करतो. प्रत्येक परीक्षेसाठी उपलब्ध करून दिलेले प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड त्या त्या परीक्षेसाठी अनिवार्य राहील. म्हणजे प्रत्येक एक्झामसाठी वेगळं वेगळं ॲडमिट कार्ड असणार आहे. डाउनलोड कसं करायचं ते त्यांनी सांगितलं. लॉग इन करायचं, त्यानंतर ईमेल ID password वापरून तुमचा ॲडमिट कार्ड डाउनलोड ॲडमिट कार्डवर क्लिक करायचं आणि तिथून तुम्ही दाखवलेली माहिती, शहर, परीक्षा केंद्र, परीक्षा दिनांक तपासा आणि प्रवेशपत्र PDF स्वरूपात डाउनलोड करा, ते प्रिंट मारा. त्यानंतर हे करताना काही अडचणी आल्या तर BARTI, TRTI या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत, <clears throat> तुम्ही त्यांना कॉल करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आता डेट आली, आता वेळ संपलेला आहे तुमच्याकडचा, 14 तारखेपासून तुमचे पेपर सुरू होत आहेत. तर प्रिव्हियस इयर पेपर तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही या माझ्या नंबरवरती कॉल करू शकता. कॉल नाही, सॉरी, व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्ही Google Form भरायचा आहे, यूट्यूब सबस्क्राईब करायचं आहे, तसेच इन्स्टा फॉलो करायचं आहे आणि मग मला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग मी तुम्हाला ते पेपर तुम्हाला पाठवून देणार आहे. सगळ्यांनी माहिती आपल्या मित्रांना शेअर करा, या व्हिडिओची लिंक शेअर करा. आपण सिलेबसचे व्हिडिओ चॅनलवर टाकलेच, लवकर आपण रिव्हिजन सेशनही सुरू करणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रिव्हियस इयर पेपर आणि डेमो PDF पण तुम्हाला देणार आहोत. धन्यवाद.